पुणे महानगरपालिका यांच्या वतीने वसुबारस निमित्त विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दिवाळीच्या प्रारंभी साजऱ्या केल्या जाणाऱ्या या उत्सवात गोमाता पूजन करून भारतीय परंपरेतील गोमातेचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करण्यात आले. या कार्यक्रमात पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचा संदेश देण्यात आला. महापालिकेच्या मुख्य कार्यालयात पार पडलेल्या पूजन सोहळ्यात अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. गोरक्षण आणि देशी गायीचे संवर्धन याबाबत जनजागृती करण्याचे कार्य ज्येष्ठ गोरक्षक मिलिंद एकबोटे यांच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून सातत्याने होत असून त्यांनी देशी गायीचे वैज्ञानिक व सांस्कृतिक महत्त्व उपस्थितांसमोर मांडले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम यांनी भारतीय परंपरेतील सण उत्सवांच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण आणि संवेदनशील दिवाळीचा संदेश दिला. तसेच देशी गायीचे महत्त्व सुद्धा.
धन्यवाद देतोय की त्यांनी आपल्या व्यस्त वेळेच्या या ठिकाणी महापालिकेच्या वेळ दिला.
गायीविषयी समाजामध्ये प्रचंड अज्ञान आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये गोमातेला सूर्याचे प्रतिनिधी मानतात. गायीच्या पाठीवर वशिंड असतं आणि त्यामुळे तिथं सूर्यकेतू ग्रंथी आहे आणि गाय ही सूर्याची ऊर्जा खेचू शकते.
माननीय महापालिका आयुक्तांनी सांगितला प्रश्न अगदी कमी कालावधी 4 ते 5 महिन्याच्या कालावधीमध्ये महानगरपालिका सेवकांचे जे प्रश्न असतील संवेदनशीलपणे समजून घेते आणि आम्हाला त्यांना भेटण्याचा वेळ झाला तर त्यांनी तातडीने त्या ठिकाणी आमचे 2-3 प्रश्न आहेत.
संपूर्ण विश्वात हत्तीपासून बेडकापर्यंत कोणाच्याही पाठीवर वशिंड नाही, गाईलाच फक्त हे वरदान लाभलेलं आहे. आणि त्या गाईच्या गोमूत्रामध्ये 18 मूलद्रव्य आहेत आणि जुनागड युनिव्हर्सिटीने गाईच्या गोमूत्राला लिक्विड गोल्ड असं नाव दिलेलं आहे.
सेवकांच्या प्रश्न संदर्भात अतिशय संवेदनशील आणि आयुक्त आपल्याला भेटणार आहे.
गाईच्या गोमूत्रात सोनं असं सांगितलेलं आहे.
पुणे महानगरपालिकेत त्यांनी काम पाहिलेलं आहे.
गाईच्या गोमूत्राचं सेवन केलं तर कॅन्सर होत नाही असा लोकांचा अनुभव आहे.
त्यानंतर ते होते आणि त्यानंतर पुन्हा म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत.
एखाद्याला कॅन्सर झाला तर त्याने गाईचं गोमूत्र रोज प्राशन केलं तर त्याचा कॅन्सर नष्ट होतो.
त्यांच्या पुणे महानगरपालिकेच्या किंवा शहराच्या ऑर्गनायझेशन
इतकी गाईच्या मध्ये असलेली एक क्षमता आणि शक्ती आहे.
याच्या अनुषंगाने असतात त्यांचे वर्तमानपत्र असतील किंवा त्यांचे जे लेख असतात एकंदरीत
Temple and hospital 2 in 1, that is Indian cow, असं गाईचं वर्णन पूजनीय स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सरदाराला पत्र लिहिताना म्हणतात, गाईचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे.
तोंडी पत्रांची जाण अशा ठिकाणी लाभलेली आहे.
कणाद ऋषी म्हणतात, गोभिस तुल्यम न पश्यम.
मी या ठिकाणी
परंतु आज या महाराष्ट्रामध्ये रोज गाईची हत्या होते.
करता या ठिकाणी व्यक्त करावं.
ही सरकारच्या दृष्टीने लाजिरवाणी गोष्ट आहे. कायदा आहे, परंतु कायद्याचं अंमलबजावणी करणारी यंत्रणा सक्षम नाही आणि सरकारचं त्याच्यावर अंकुश नाही, अशी परिस्थिती आहे. 1982 साली पशुगणनेच्या आकडेनुसार महाराष्ट्रामध्ये देशी गोवंशाची संख्या 1 कोटी 56 लाख होती, परंतु 2019 साली ही संख्या घसरली आणि ती फक्त 82 लाख शिल्लक राहिली.
विनंतीला 65व्या वार्षिक अहवालाचं प्रकाशन तसेच भाऊ
म्हणजे 74 लाख गायी कमी झाल्या. आणि मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी वासरं निर्माण झाली होती ती वासरं सुद्धा कापली गेली.
सांगायचं
म्हणजे जवळजवळ 25 ते 30 कोटी गायी कापल्या गेलेल्या आहेत महाराष्ट्रात गेल्या 40 वर्षात.
58 झालेली आहे. आप्पासाहेब भोसले यांच्या या ठिकाणी आज
ही चांगली गोष्ट नाहीये.
आणि सरकार इकडे राज्यमाता म्हणतं गोमातेला आणि नुसतं एक कागदाचं चिठोरं काढलं GR म्हणून, त्याला काय अर्थ आहे? जर तुम्ही राज्यमाता म्हणत असाल तर राज्यमातेची हत्या हा देशद्रोह आहे आणि कसायाला देशद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा दिली पाहिजे. या देशातले सगळे कसाई म्हणजे अतिरेक्यांचे सख्खे भाऊ आहेत, त्यांच्यावर झिरो टॉलरन्सनी काही कारवाई केली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये गोरक्षणाचे गुन्हे अनेक दाखल होतात, परंतु एकाही गुन्ह्यात आजपर्यंत गेल्या 50 वर्षात शिक्षा झालेली नाही कसायाला. त्यामुळं हे सगळं देखावा निर्माण करून जनतेला फसवण्याचं काम सरकार करत आहे आणि सरकारचं पोलिसांना अजिबात वचक नाहीये. आमचं म्हणणं आहे, सरकारने गोहत्या मुक्त महाराष्ट्र आपलं उद्दिष्ट ठेवलं पाहिजे. गो आधारित शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन आणि मार्गदर्शन केलं पाहिजे आणि काऊ प्रोटेक्शन स्क्वॉड प्रत्येक ठिकाणी गो सुरक्षा पथक पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये गो सुरक्षा पथक पाहिजे. 4 पोलीस आणि 1 PSI यांनी रोज गाईचं काम करावं आणि त्याचा रिपोर्ट पोलीस महासंचालकाच्या ऑफिसमध्ये द्यावा. अशी एक अत्यंत आदर्श सिस्टीम निर्माण झाली पाहिजे. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हिंदुस्थान महाशक्ती होणार नाही, हे नरेंद्र मोदींनी माझ्याकडे लिहून घ्यावं. जय गोमाता.
सर्वप्रथम मी वसुबारसच्या दिवाळीच्या आज प्रथम दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
इथे जमलेले जे काही
आज वसुबारसच्या निमित्ताने मी एवढं सांगू शकतो आज तुम्हाला, आज आम्ही गजरा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून 2 गोशाळा चालवतोय, तिसऱ्या गोशाळेचं काम चालू आहे.
अधिकारी वर्ग आहे, या ठिकाणी महानगरपालिका
मी एवढं सांगाल की सर्व आपल्या हिंदू बांधवांना की गोमाता ही आपल्याला वजन नाही.
यांच्या हस्ते आपण प्रकाशन करत आहोत.
आज म्हणजे गोमातेचा आज आम्ही महानगरपालिकेत किंवा रस्त्याला बघतो, कुठं बसलेले आहेत, कुठं कचऱ्यावर बसलेले आहेत. आज आम्ही एक सर्वसाधारण त्याच्यावरती आज 5 वर्ष झाले गोशाळा चालवतोय.
पुणे महानगरपालिका विशेष सेवकांची शाळा 14 ब
हिशोब केला तर सकाळी 10 किलो चारा आणि संध्याकाळी 10 किलो चारा लागतो. ह्या चाऱ्याला किती साधारणतः ओव्हरऑल ॲव्हरेज वर्षाचा जर हिशोब पकडला तर 3 रुपये किलोनी चारा हा कधी 4, कधी 3, कधी 2 रुपयाने बसतो.
हे येथील विशेष आहे व पुणे महानगरपालिकेच्या सर्वस्वच्या दृष्टीने मनपा मुक्त इमारत परिसरामध्ये जी काही महत्वाची कार्य आहेत
ॲव्हरेज असं 3 रुपयांनी चारा बसतो. तर 60 रुपये आपण खर्च करू शकत नाही का गोमातेला एक दिवस? आज कुठं आपण चहा प्यायला बसतो तर 2 मित्र बसतो तर आज 100 रुपये बिल होतं.
महापालिकेच्या शाळा असतील,
पाण्याची बाटली चहा घेतला, 2 चहा घेतले तरी 100 रुपये बिल होतं.
सुरक्षा अधिकारी असतील,
आणि आज गोमातेला रस्त्यावरती कचऱ्या खाताना बघणं म्हणजे फार एक दुर्दैव आहे.
काही वर्षापासून तृतीयपंथी सुरक्षा रक्षक ही महाराष्ट्रातली मला वाटतं भारतातली पहिली महानगरपालिका असेल ज्यांनी तृतीयपंथी लोकांना या क्रमांकांना तृतीय करून दिली आणि त्यांना
आज भगवान श्रीकृष्णांनी गोपालन केलेले आहे, संत तुकारामांनी सांगितलेलं की तसं भाऊ बोललेलेच आहेत की बाबा गोमातेचं पालन केलेलं तर गोपालांचं हे म्हणजे एक आराध्य होण्यासारखे, आराध्य दैवत आपल्या गोपालांची पूजा केल्यासारखी.
सुरक्षा रक्षक म्हणून
तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेले की गोमातेचं रक्षण केल्या पुण्य बहुत.
तर मी आता आयुक्त महोदयांना विनंती करतो की त्यांनी
तर मग याच्यावरती आपला समाज का मागं पडतोय? आज का गोमाता रस्त्यावर दिसते किंवा का कसायांकडे विकली जाते? आज 2 आणि 3 हजार रुपयासाठी शेतकरी आज गाईला विकला जातोय.
याचं या ठिकाणी प्रकाशन करावं अशी मी त्यांना
हे शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे की तुमच्या बांधावरती जर तुम्ही आज नेपियर गवत लावलं, त्याच्यावरती मी अभ्यास केलेला आहे की हा जर गवत लावला तर 7 वर्ष तो गवत एकदा लावला की हे होतो आणि त्याची कॉस्टिंग 40 ते 50 पैसे शेतकऱ्यांना बसते फक्त. बांधावरती जरी तुम्ही गवत लावला तर का तुमची गाय तुम्ही कसायला विकायची गरज पडेल? एक आज मी हिंदू म्हणून किंवा भाऊंचा एक मार्गदर्शनामुळे मी आज एक तुम्हाला आव्हान करतो की बाबा इथून पुढे तुम्ही जेवढं जमल तेवढं धनधाकट्यांनी पण आणि शेतकऱ्यांनी पण जेवढं जमल तेवढं गोमातेला तुम्ही कसायांना विकू नका, रस्त्यावर आपली गोमाता दिसली नाही पाहिजे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आज इथे महापालिकातर्फे वसुबारसचा जो कार्यक्रम आहे तो आयोजित करण्यात आला. त्याच्यामध्ये आपले पुणे शहराचे सगळे जे काही सन्माननीय गोरक्षक आहे आणि गोशाला संवर्धन करणारे लोक आहेत, इथे आमचे आदरणीय मिलिंद एकबोटेजी पण इथे आलेले आहेत आणि आमचे सगळे अधिकारी आहोत. आपला महापालिका म्हणजे आता मला सांगण्यात आलं की हे एकच अशी महापालिका आहे ज्या ठिकाणी इतका सुंदर एक कार्यक्रम प्रत्येक वर्षी आयोजित करण्यात येते. आपल्याला माहिती आहे की हा जो वसुबारस आहे खूप सुंदर एक म्हणजे आपल्यासाठी एक सण असते आणि दिवाळीचा म्हणजे 2 दिवस पूर्वीचा आहे आणि याच्यामध्ये आम्ही कामधेनूचा पूजा करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की गाई आपला भारतीय संस्कृतीचा समजा की एक आधार आहे आणि सुरुवातीपासून जे काही आपल्या देशाची सभ्यता निर्माण झाली, अगदी वैदिक कालपासून आजपर्यंत गाईचं महत्त्व सर्वांना माहिती आहे. जो काही देशाचा संस्कृती तयार झालेला आहे त्याच्या मागे आपला गाई आहे आणि जे सगळे कृषीपासून जे काही आज आमचे लोक इतके पुढे गेले आपल्या देशात, याच्या मागे एकदम गायचा एक आमचा हे आहे म्हणजे आधार आहे. मी सर्व गोरक्षकांना आणि आमचे गोशाला संवर्धन करणाऱ्यांना या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे की महापालिकातर्फे गो रक्षणासाठी आणि गो संवर्धनासाठी एक नवीन उपक्रम सुद्धा आम्ही सुरू करू आणि त्यासाठी जे काही आमचे लोक या कार्यक्रमामध्ये पुढे येतात त्यांना सहकार्य करण्याच्या दृष्टीने महापालिका नक्कीच पुढे पाऊल उचलणार आहे. Thank you so much.